मागील 2 महिन्यांपासून Vasai Virar शहर महानगरपालिका कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी चर्चेमध्ये आहे. आयुक्तांचा भ्रष्टाचार असो, ईडीच्या रेड असो किंवा ज्या आर्किटेक्टवरच्या धाडी असो, यानुसार चर्चेमध्ये आहे. आणि या सर्व घडामोडीनंतर Vasai Virar शहर महानगरपालिकेत आयुक्तांनी एक चांगला निर्णय घेतलेला आहे आणि एका इमारतीची जी आहे CC रद्द केलेली आहे. आणि ही जी बिल्डिंग आहे तुम्ही पाहतायत, ही आहे मुंबई अहमदाबाद महामार्गाला अगदी लागून वसई फाट्याजवळ ही बिल्डिंग आहे. G+3ची ही इमारत आहे आणि ह्या इमारतीची पूर्ण झालेली आहे आणि इमारत आता जी आहे OC देण्याच्या मार्गावर आहे. एकीकडे कदाचित या विकासकाने OCसाठी ॲप्लिकेशन केलं असेल, परंतु OC देण्याआधीच पालिकेने याची CC म्हणजे बांधकाम परवानगी ही पूर्णपणे रद्द केलेली आहे. आणि रद्द का केली, कारण हे पालिकेचं असं म्हणणं आहे की खोटे दस्तावेज दाखवून नगरपालिकेची दिशाभूल केली आणि ही आहे की आम्हाला आमची दिशाभूल करून CC घेतली. हे प्रकरण काय पुराव्यानिशी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ही जी बिल्डिंग आहे त्याची ही CC आहे. ही CC 2020मध्ये या विकासकाला दिली होती आणि याचा मेन बिल्डर जो आहे याचा नाव आहे राजेश नंदा, याच्या नावावर ही CC आहे आणि त्याच्यासोबत रोहित प्रेमजी छेडा यांचं देखील नाव आहे आणि दिलीप मोटानी यांचं देखील नाव आहे, परंतु दिलीप मोटानी हे मयत झाल्याचं कळालेलं आहे. राजेश नंदा यांनी 2020 साली ही CC घेतली, त्यावेळेला पालिके